तर मित्रांनो आजचो दुसरो दिवस असा, आणखी अर्धी झाले काल कलमा कलमांका आणि काजिंका, काजिंका नाही कलमांकाच फक्त आम्ही खत घातलं आणि भर घातलं. तर आता आम्ही परत चाललो. तर आता परत काहीतरी पंचवीस किलो खत घेऊन जायचं असं, आणखी तेरा काय चौदा फक्त कलमा रवली आहेत. तर खत वगैरे घालचा म्हणून काय आम्ही आंघोळ वगैरे करूक नाही हो. आणखी हे बघा यांची सकाळी सकाळी उठल्यावरती फोटोग्राफी चालू झाली. ते फणस त्यांचं ना फणसावर डोळं कालपासून बघतोय मी, कालपासून तरी एक फणस खाल्यानी. आता त्यांका ते मुंबईत घेऊन जायचे आहेत. तर आता परत कालच्या सारखे आम्ही खत घेऊन जातो. आणि थंय गेल्यावरती काल काय माका जास्त व्हिडिओ शेवटपर्यंत करूक गावाक नाही, कारण ऑफिसचं काम असल्या कारण मी लवकर येलोय, पण आज शेवट होईल असं माका वाटतं व्हिडिओ तो. तर ह्यो पार्ट टू असतलो, कारण मी काल एक व्हिडिओ ऑलरेडी तयार केलं आहे. चला अगोदर आपण खत घेऊन जाऊ आणि बाकी पुढचा व्हिडिओ आपण नंतर करू. ओ वय हे बघा ही ना मित्रांनो नाही म्हटलंच तरी पंचवीस सव्वीस किलोचं पिशवी हा. आणि माका या ह्याच्यातून जायचा फुलावरसून भीती वाटता, कारण मोबाईल खिशात ठेवतोय. त्याच्याला पडलो नाही बघा, व्हाळाक पाणी इला, आता व्हाळाक पाणी इला व्हावता. हे बघा, तर हे बघा हा फाफाळा मी पार करून इलय आणि थांबलोय यांची वाट बघत. आणि व्हाळाक जरा पाणी इला. हे बघा आम्ही रात्री कुर्ले पकडू घेतो, पाऊस पडलो काल त्याच्यामुळे बघा थोडा पाणी वाढला. आणि हे आमचे कामगार दोन <laughs> दोन काका कालचेच त्यांनी कपडे घातलेले आहेत, सगळे रंगलेले. चौकास आहे वा, डेंजर आहे हा. अरे एक एक तुटला एक, चौकास आहे वा. ते ते ना तुट खाली पडला ना ते काढून टाकू का, नाहीतर पाणी वाढला की परत हे होतं. हे बघा असे ना मित्रांनो कोकणात असे ना हे असतात, फापाळी असतात क्रॉस करूच्यासाठी. तर आता मी मोटली घेऊन जातोय आणि व्हिडिओ पुढे नंतर कंटिन्यू करतोय. मित्रांनो ही वाट असा घळणीकडसून जायचा, कधी पाय घसरलो कधी तर डायरेक्ट परत खाली. हे बघा हे डेंजर. मोबाईल ठेवू खिशात. या काल आपण दुसऱ्या रस्त्याने गेलो आणि हो दुसरा रस्तो, हे थोडंसं शॉर्टकट हा, कारण सरळ डायरेक्ट आपल्या बागेपर्यंत जातं, पण हे पण पूर्ण जंगलातूनच हा. तुम्ही बघू शकता पावसामुळे सगळा जंगल वाढला, काटे वगैरे असतात, पण मजा येतं जंगलात असं गावात फिराक. तुम्ही बेनलाच वाटतं ही वाट जरा.
हा दम लागता. हे बघा, हे काल हे वरचे दोन तीन लाईन तुमका दिसतात का माहीत नाही, पण ते काल करून झालेले आहेत. माती आणखी भर आणखी हे घालून खत घालून. आता आपल्याक जायचं ते वरती वरती दहा बारा कलमा रवली आहेत. त्यांका झाला की आजचो ह्या एका एरियात पूर्ण होऊन जाईल चार पाच तासात. काय घनदाट जंगल वाटतं बघा. आणि आमची ही डोंगरात बाग आहे. आता आम्ही हे काम चालू केलं. आता ही हे बघा, हे ही लाईन दिसता ना, ही लाईन अशी ह्या एक कलम. आता ह्या कलम झाला काल, याची पुढची बघा ही लाईन मी जो बसलोय ना ती, आणि ही लाईन ही अशी वरती बघा, ही टाकी दिसता ना ती लास्ट, ती आमची बाउंड्री आहे. आणि तुम्ही खाली बघू शकता, एकदम खाली आहेत ते काजी आहेत. ते काजींका काय ह्या वर्षी काय भर घालूची गरज नाही हा, कलमांका गरज आहे. हे बघा, हे असे ना एवढा मोठा पिकावा आणि दगड काढतात ते. आणि आमका ते तिकडच्या आजूबाजूक भेटले दगडच ना आमका त्या कलमांच्या गोल लावचे आहेत, आणखी तेका माती घालून खत घालूचा बस. तेका अजून हा आता नाही म्हटलं तरी तीन चार तास लागतील आमका हे कंप्लीट करूक. चलो आता आपण पण बस झाला, थोडा खत आणले म्हणून जरा दम लागलेलो, आता कामाक लागाय. नंतर पेज खाऊची. खूप मस्त वाटतं असं. पाऊस भरलो जरा, मेहरबानी केला ना पावसान. थोडा वेळ थांब, येऊ नको. हां, ह्या कितव्या कलम हा? कितव्या कलम ह्या?
सत्तावीस आठ सात पंधरा आणि सात एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस.
सत्तावीस. ओके, आणि अठ्ठावीस. येऊन दोन दोन कलमा झाली भर घालून. ही एक ही एक लाईन झाली ना पूर्ण. आता पुढची पुढची घातलेली आहे ना, म्हणजे आता आपल्या वर जायचं हडे.
खाना माती देते करू आधी माती भर.
हो द्या, दम लागलो. ही बघा, ही माती भरूची हा. हात हात लाल झाले, सवय नसल्या कारणामुळे जरा दम लागतंय बघ. घाम घाम बघ असो गळता. असे कामाकडे असे ना जुनेच कपडे घालायचे, चांगले घातले तसे वाट लागतात. आम्ही असे बसलो या मातीमध्येच आणि पाटी बघा, या कलमाक ते माती घालतात. खत घातलेला, आता ह्याच्यावरती माती जरा जास्त दगड भेटले त्यामुळे माती काढूक जागा नाही.
हां जाम आता पेजाची वाट बघतो आम्ही. दहा वाजले की आमची पेज येत. हे असतं हे बघा. <laughs> अरे आमचं पेज घेऊन येणारा माणूस पण भारी आहे. घराकडचं निघाले ना तर पंधरा वीस मिनटं लागतील पोचाक, की अर्धा तास पण लागत. आणि काही मध्ये पडले तर काय गेली आमची पेज मग. बाकी काय नाही, ते समजत नाही ना काय असतील तर. ते असा काय माती काढूक,
पराठे असं लागतं ना जरा.
हां ते दिसतं ते कोण दगड बिगड त्याच्यामुळे जरा हे होतं आहे. बघा हे खाली दगड बघा किती होत का, माती घालूक मिळत नाही व्यवस्थित खडपात असल्या कारणामुळे. पण जेवढी शक्य होईल तेवढी घालायची, पुढल्या वर्षी बघू. एका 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 दोन किलो एका कलमाक झाली. आता रवली अजून नाही म्हटल्यास तरी सात आठच वरती. पावसान जरा बरी मेहरबानी केल्या ना, असंच वाईट जरा दोन तास थांब. प्युअर नॅचरल बॉडी हो. याने याने शेवटी काढल्या नाही मूळता.
का की नाही एक काम कर,
काय माती ओढू?
ती ना इकडे पाठी वड, तो धोंडो काढू जा काय अगदी मुळात हा.
ठीक आहे हां देवा. हे बघा हे आमचे पेज घेऊन माणूस येलो.
तेच कसली सांग भजी काय
हा काय हो, अरे येवा पुढे. <laughs> कुऱ्हाड चौथत खांद्या दिसत नाही तुम्ही, येवा पुढे यावा. आम्ही खाली येते, खालीच पेज पिऊया. अरे किती वाट बघायचं तुमची.
हा ते लोक नको,
हा किती एवढं चार वेळा फोन केलोय मी. ये
माका नाही केलं
तुमचा फोन लागता खय.
तो दुसरं लागता ना.
दिसली दिसली सगळ्यांकाच कुऱ्हाड पण दिसली, आणखी ते पेज दिसत नाही. पेज पुढे घ्या. हां
तेच आता
गळे आणले.
अरे ते उपडी केलात तुम्ही.
काय आता असून चढताना काय मी कसं चढतलंय
चला तुम्हीच बोललात मी गावचो माणूस म्हणून.
गावतोच मग
एकदा कुऱ्हाड आणून वर ठेवायची, खाली पेस्ट ठेवायची, परत वर यायची.
परत जायचं.
म्हणजे काय
<laughs>
शेख चिल्ली अरे फोटो काढ सिंगल.
हे बघ शेकचिल्ली नाही.
फोटो नको.
अरे
तेच खाली नाही का बरं.
हे बघा हे मित्रांनो पेज, हे अशी जंगलात काम करून ना पेज खाऊक मजा येता. ह्यांका जास्त भूक लागली वाटतं.
आता खुर्च्या झाली असती.
हां हो ह्याची आहे ना उकड्या उकड्या तांदळाची ना.
परत इलाज परत इलाज करून ठेवायची पुढे.
पण ते पेज पिवतो टाईम झालेला.
बसा वाज जरा.
रानात तुमका खुर्ची गप धोंड्यावर बस.
हा ना सांगतो लढत तर आम्ही गावचो म्हणून.
खुर्चीवर आणि स्पंजवाले नको, मग फोमवाले नको, साधेच होई.
हा देवा देते यांका.
बाईक दे, बाईक दे.
हो
पहिल्यांदा तुम्ही घ्या, तुम्ही. तू काय काम केलेलं माका दिसणार नाही हा.
अरे काय सांगू तुमका,
काय रे?
धर धर त्या कधी तुला काय वरती येऊ काय शपथ घातल्या का
पकडा.
नाही येतलय.
वर? हा?
हे आमचे भाई पेज घेत आहेत, हे अक्षय.
ते सगळ्यांना माहिती आहे. देवा
आम्ही पुरा महाराष्ट्रभर झालो.
सगळा श्रेय ह्यांका जाता, ह्या दोन आमच्या काकांका.
त्या घा घार घार करणे पुढं
हा,
ह्या सगळ्या ज्या केल्याने ना ह्या आम्ही फक्त आपले असेच नावाक आपले.
आणि पेज चाय सगळी काका ये काका घेऊन येतो.
हां आणि हा हे ह्यांचं जरा खूप जास्त अजून ना एवढं चढाव चढा आणि हे एवढा ऐंशी किलो स्वतःचा वजन घेऊन हे परत
हा,
दहा किलो कमी किती करतो.
पेज घेऊन तर कमी होतं नाही, पण हे चांगला तुमच्याकडे समजलं तुम्ही ना.
पेज.
माका वाटतं पंधरा वीस दिवस हे रवा यांच्याबरोबर, तुमची जरा तब्येत पण सुधारत आणि त्याचं पोट पण कमी होते.
हम्म.
बघा पोट बघा किती मोठा. हा कसे तुम्ही.
काय पोट.
चला आता आपण पण पेज पिऊया.
अक्षय चव्हाण आमचे दमलेत काम करून करून, ते आता पेज पित आहेत.
हा एक नंबर. अरे मस्त लागता पेज. किती आहे गावठी सुरायची? हा काय गाव उकड्याची वालय.
वाल्याचे तांदूळ चांगले वाळू तांदूळ नाही.
हो ते दाखवलंय मी.
तरी सुद्धा मी दाखवतलंय ना.
पाऊस भरलो पण मजा येता.
म्हणजे आता म्हणजे काम केलंस ना.
हे ह्या मित्रांनो ना आपण जे चायनीजमध्ये सूप वगैरे पितो ना, तर हे आपला गावठी राईस सूप.
हा.
पाऊस पडलो हा म्हणून ना हे बरं पडतं, समजलात. माती एवढी वडू काय वाटत नाही.
अक्षय बाबू व्यवस्थित भर, पूर्ण भरत जा. हा शाबाश.
हाय हाय. अरे काय धमाक झाला, बाकी काय नाही.
धमाक झाला.
आता पेज पिल्यावर आमका जरा थोडी ताकद दिली हा, म्हणून जरा थोडं काम करून घेतोय, नंतर ताकद आमची परत दाखल या.
हा हा, आमचा भाऊ जमलो काय? काय रे, काय बोलणार नाही, पण काम करता मात्र.
तुमचा भाव काय बोलतच नाही. हा म्हणजे का अरे त्या दोघांका श्रेय जातं बाबा.
हा काम करता.
आम्ही आपले असे अमावस्या पौर्णिमा कधी इला.
हो हो, आम्ही आम्ही आमे खाऊ.
<laughs> सरळ सरळ सरळ, थंय दगडा
दोन दोन निघणार नाही भाई.
तो निघातच बघत होतोय म्हणून आधी आधी बसलोय.
नको, पण ते खूप खाली आहे ना, तुमका ते ह्याच्या इरड निघान जायत.
खाली खूप आहे.
किती रवली आता ही? ह्या एक, ह्या एक आणि वरती दोन, टोटल तीन रवली.
याकच राहू आणि वरती आम्ही बनवूनच येतलो तर सवालच नाही आता.
टोटल तीन रवली. नाही वेळ आहे ना, तर साडे अकरा वाजले.
हा जा
मी जाऊन येते मालवणाक. तुमका हव्या खावक बिवक काय वडापाव वगैरे?
वडापाव नका, कापराची ड- कापूर घेऊन या फक्त.
हां कापूर. तुमचा काय वाहन?
आणि भावनगरी घेऊन ये.
भावनगरी. हां ठीक आहे. तुमचा काय हो? हां
मला काय तू जे काय आणशील ते मी खातो.
भावनगरी बरी असली, नरम असली तर घेऊन या, कडक असली तर घेऊन या.
भावनगरी, ठीक आहे, चलात चलो.
तर नरम नरम असेल तरच.
तर थोडक्यात आपली अळी घालून झालेली आहे सगळी, अळी करून झालेली असत, खतावर करून झालेली आहेत. तीनच रवली कलमा आणि माका आता घराक जाऊचा, जरा मालनाक जाऊचा. हां तर मित्रांनो आजचो दुसरो दिवस होतो कलमांक अळी आणि की खत घालण्याचो, आणि आज झाली आहेत, म्हणजे आता तीन रवली आहेत फक्त, ती आता होतील, पहिल्या इरडी होऊन जातील, जेवक येतील हे लोक. माका जरा जाऊचा मालवणात, तर मी जरा निघाले लवकर. हे आता पेजेचो डबो आणखी कुदळ वगैरे घेऊन घराक जाते, थोडं जेवढं जमात तेवढं. तर हां ह्या व्हिडिओतून तुमका पावसाळ्यात जे कलमांका म्हणा किंवा काजूंका म्हणा खत पाणी करतात, भर घालतात, हे तुमका बघूक मिळत. आणि ही गावची मेहनत, गावात जे लोकं राहतात ते कसे त्यांचं जीवन जगतात किंवा अजून खूप साऱ्या गोष्टी असतात. एक एक सीझन संपतात तस ते त्यांची कामं चालू होतात. तर अशी मजा पण येतात आणखी मेहनत पण करूची लागतं. तर आम्ही आपले फुल न फुलाची पाकळी म्हणून थोडीशी काकांका मदत. तर तुमका व्हिडिओ आवडला असतात तर नक्कीच लाईक करा आणखी कमेंट करा. चॅनलवरती नवीन असतात तर चॅनल सबस्क्राईब करा, आणखी असेच नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी माका तुम्ही कमेंट करून सांगू शकताच. आता मी व्हिडिओ हयच थांबवत आहे आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.